निश्चितच टोमॅटो पिकाचे संपूर्ण नियोजन खालीलप्रमाणे दिले आहे. टोमॅटो पीक नियोजन. टोमॅटो हे एक महत्त्वाचे आणि नगदी पीक आहे, ज्याला योग्य नियोजन आणि व्यवस्थापनाची आवश्यकता असते. चांगले उत्पादन मिळवण्यासाठी खालीलप्रमाणे नियोजन करावे. यासोबतच चांगले कुजलेले शेणखत, पालापाचोळा किंवा गांडूळ खत जमिनीत मिसळावे. विशिष्ट उपचार प्रीमियम. अमावस्येच्या चार दिवस आधी आणि पौर्णिमेच्या चार दिवस आधी प्रीमियम हे औषध दोनशे पन्नास मी ली प्रति एकर या प्रमाणात पाण्यासोबत जमिनीतून द्यावे. यामुळे माती नरम राहते आणि उपयुक्त जीवाणू व गांडुळांची वाढ होते. फवारणी वेळापत्रक, स्प्रे शेड्यूल, अमावस्या पौर्णिमा आधारित. अमावस्येला कीड नियंत्रण, सर्व प्रकारच्या किडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी. पेस्टिसाइड पेस्टिसाइड एक मी ली अधिक P P N P P P N P एक मी ली अधिक एस ए नव्वद एस ए नव्वद स्टिकर स्प्रेडर शून्य पूर्णांक तीन दशांश मी ली अधिक गोमूत्र एक मी ली हे मिश्रण प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पौर्णिमेनंतर अष्टमीला व्हायरस आणि बुरशी नियंत्रण. व्हायरोसोल विरसॉल अंदाजित नाव एक ते दोन मी ली अधिक P P F C P P F C अंदाजित नाव दोन ग्रॅम अधिक एस ए नव्वद एस ए नव्वद शून्य पूर्णांक तीन दशांश मी ली अधिक गोमूत्र एक ते दोन मी ली हे मिश्रण प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अमावस्येनंतर अष्टमीला सूक्ष्म कीटक नियंत्रण, थ्रिप्स, माइट्स, कोळी यांसारख्या अतिसूक्ष्म कीटकांच्या नियंत्रणासाठी. ऑर्गोमाइट ऑगोमाइट अंदाजित नाव एक ते दोन मी ली अधिक P P N P P P N P एक मी ली अधिक एस ए नव्वद एस ए नव्वद शून्य पूर्णांक तीन दशांश मी ली अधिक गोमूत्र एक ते दोन मी ली हे मिश्रण प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पौर्णिमेनंतर चतुर्थीला वाढीची अवस्था, फुलकळी येईपर्यंतच्या वाढीच्या अवस्थेत. ग्रो ग्रो दोन मी ली अधिक नायट्रोकिंग नायट्रोकिंग अंदाजित नाव दोन मी ली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावे. फुलकळीनंतर फूल फळधारणा. ब्लूम ब्लूम दोन मी ली अधिक कॅल्शियम कॅल्शियम शून्य पूर्णांक पाच दशांश ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावे. चार. पाण्याचे नियोजन, वॉटर मॅनेजमेंट. जास्त पाणी झाल्यास, शेतात जास्त पाऊस झाल्यास किंवा पाणी साचल्यास रूटगार्ड रूटगार्ड दोन किलो प्रति एकर या प्रमाणात वापरावे. पाणी कमी पडल्यास टंचाई, पाण्याची उपलब्धता कमी असल्यास प्रति एकरी दोन kilo Aquagel grow powder Aquagel grow powder अंदाजित नाव वापरावा. फायदे: हे पावडर सुमारे आठ हजार लिटर पाणी शोषून धरते आणि खते, पाणी मुळाजवळ उपलब्ध ठेवते. बाष्पीभवन कमी होते आणि याचा परिणाम दोन ते तीन वर्षे टिकतो. पाच. विशेष काळजी, स्पेशल केअर. वातावरणातील बदलांसाठी तापमानात अचानक बदल, घट, वाढ किंवा सतत ढगाळ वातावरण असल्यास पिकांवरील ताण कमी करण्यासाठी स्ट्रेस आउट स्ट्रेस आउट एक लिटर प्रति एकर याप्रमाणे फवारावे.
सहा. महत्त्वाची सूचना, इम्पॉर्टंट not. प्रत्येक फवारणीमध्ये चांगल्या परिणामांसाठी एक ते दोन मी ली गोमूत्र आणि शून्य पूर्णांक तीन दशांश मी ली एस ए नव्वद एस ए नव्वद स्टिकर स्प्रेडर प्रति लिटर पाण्यात मिसळून वापरावे.